Karjat तालुक्याला वाहतुकीची मोठी भेट मिळाली आहे. तालुक्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या 5 नवीन ST buses अखेर karjat ST आगारात दाखल झाल्या असून त्यांचा लोकार्पण सोहळा आज 14 जून रोजी सकाळी 11 वाजता भिसेगाव येथील ST आगारात आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी आमदार थोरवे म्हणाले की ST ही केवळ प्रवासाची सुविधा नसून ती सामान्य जनतेच्या जीवनाशी घट्ट जोडलेली आहे. शेतकरी, विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध, कामगार आणि वारकरी यांच्यासाठी ही सेवा जीवनरेषा ठरली आहे. karjat परिसरात ही सेवा अधिक सुलभ, वेळेवर आणि विश्वासार्ह व्हावी म्हणून मी वेळोवेळी शासन आणि ST महामंडळाकडे पाठपुरावा केला. त्याचंच फलित म्हणजे आज हे 5 नवीन बसेस आगारात दाखल झाल्यात. या बसेस आता karjat, पनवेल, खोपोली, शहापूर, वाशी आणि तुळजापूर या मार्गांवर नियमितपणे धावणार असून यामुळे प्रवाशांना अधिक सुविधा आणि वेळेवर सेवा उपलब्ध होणार आहे. या यशस्वी उपक्रमात ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष सहकार्य लाभल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील नमूद केले.
ST महामंडळातर्फे आपण या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून 10 बसेसची मागणी सातत्याने आपण त्यांच्याकडे केलेली होती. त्यातल्या पहिल्या ह्याच्यातल्या 5 बसेस आज या ठिकाणी ST महामंडळ या आगारामध्ये या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्याचा आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. फक्त प्रवासापुरता असणारी ही ST महामंडळ नसून तर ही जनतेच्या आपल्या सगळ्यांसाठी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ही आपल्याला खेडेपाड्यातील असणारे विद्यार्थी असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, या साऱ्यांना या ठिकाणी आपल्याला आतापर्यंत जी सेवा देण्याचं काम ST मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून हे खऱ्या अर्थाने हा प्रवास नसून किंवा हे ST महामंडळ हे फक्त प्रवासापुरतं मर्यादित नसून तर ही खऱ्या अर्थाने जनतेची सेवा आहे
तसेच थोरवे म्हणाले की मी लहानपणापासून कर्जतचा ST stand पाहतोय. आजही तो पूर्वीच्या अवस्थेत आहे. आता त्याचं नूतनीकरण करून त्याला आधुनिक स्वरूप देण्यासाठी सर्व आवश्यक प्रयत्न केले जातील. कर्मचाऱ्यांसाठी 2 नवीन स्वच्छतागृह तात्काळ उभारण्यात येतील आणि आगाराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून निधी मंजूर करून अंदाजपत्रक तयार केलं जाईल, असं थोरवे म्हणाले.
आणि सेवा देणारे असल्यामुळे आपण त्याची स्वच्छता असेल, त्याची साफसफाई, या सगळ्या गोष्टी आपण सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण साऱ्या जणांनी एकत्रपणे हे पाहिलं पाहिजे. हे जे काही बस डेपो या ठिकाणी ST आगार कर्जतचं दिसतंय, हे सुद्धा नव्याने डेव्हलप करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ आणि नव्याने आपण याचं नूतनीकरण करूया. यासाठी लागणार जे काही फंड्स असतील ते राज्य सरकारच्या माध्यमातून उभं केले जातील. आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आमचे सहकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ह्या ST आगाराचं सुद्धा आपण नव्याने आपण त्या ठिकाणी आपण त्याचं नूतनीकरण करूया, असं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. पुन्हा.
दरम्यान karjat माथेरान मिनी बसची अत्यंत वाईट अवस्था लक्षात घेऊन नवीन मिनी बससाठी माथेरानकरांकडून आमदारांकडे मागणी करण्यात आली होती. ही मागणी लवकरच पूर्ण व्हावी अशी अपेक्षा आता माथेरानकर देखील व्यक्त करतायत. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, karjat.